महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचे ऐतिहासिक महत्त्व फक्त राज्यापुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण देशासाठी प्रेरणादायक आहे. या किल्ल्यांची महती पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांचं जतन करणं आवश्यक आहे. याच विचारांनी प्रेरित होऊन बदलापूरच्या चामटोली गावात राहणाऱ्या इर्माली कुटुंबियांनी यंदाच्या गणपती बाप्पाच्या देखाव्यासाठी किल्ले रायगडची भव्य प्रतिकृती साकारली आहे. किल्ले रायगडची प्रतिकृती साकारताना कलाकार प्रशांत इर्माली आणि प्रवीण इर्माळी यांनी किल्ल्याच्या विविध भागाचे बारकाईने अध्ययन केले. या कलेमागे असलेला उद्देश म्हणजे युवा पिढीत ऐतिहासिक वास्तू आणि किल्ल्यांविषयी प्रेम आणि कुतूहल जागवण्याचा एक प्रयत्न, इतिहासाच्या वारशाला उजाळा देईन आणि लोकांमध्ये गडकिल्ल्यांचं महत्त्व जागरूक करणे आहे. या प्रतिकृतीच्या माध्यमातून कलाकारांनी जनतेचं लक्ष गडकिल्ल्यांवरील संवर्धन आणि देखभाल याकडे वेधलं आहे. प्रवीण इरमाळी यांनी पुरातन विभागाला गडकिल्ल्यांच्या सुधारणा आणि जतनाबाबत काही विनंती केल्या आहेत. हा वारसा जपणं फक्त सरकारची जबाबदारी नाही, तर सर्वसामान्य नागरिकांचाही यात मोठा सहभाग असला पाहिजे. प्रशांत आणि प्रवीण इरमाळी हे दरवर्षी गणपती बाप्पाच्या आगमनासाठी काहीतरी नवीन आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं सादर करण्याचा प्रयत्न करत असतात. यंदा त्यांनी साकारलेल्या किल्ले रायगडच्या प्रतिकृतीने नक्कीच प्रेरणा निर्माण केली आहे.
आज आपण आलेलो आहोत बदलापूरमधील चामटोली गावात. तुम्ही पाहू शकता गणपती निमित्त किती सुंदर असा देखावा ह्या ठिकाणी रायगड किल्ला स्थापन केलेला आहे आणि आपल्यासोबत जे कलाकार आहेत ते आपण त्यांच्याशी बोलूया का नक्की हा किल्ला बनवण्यासाठी किती दिवस तुम्हाला लागले आणि कशा पद्धतीने तुम्ही मेहनत केलेली आहे. दादा नमस्कार, काय सांगाल का हा गडकिल्ला बनवण्यासाठी किती वेळ तुम्हाला लागलेला आहे नक्की?
हा गडकिल्ला बनवताना मला 25 दिवस गेले असतील. त्याच्या मागचा हेतू एकच की महाराजांचे जे स्मारक आहे, जे खरे स्मारक आहेत गडकिल्ले, त्याचं संवर्धन करा आणि जगाला हेवं वाटेल असं किल्ल्यांचं दुरुस्ती व्हायला पाहिजे. पण हे 7 ते 7 जण आम्ही दररोज 20 ते 25 दिवस काम करत असे.
हा देखावा जो आहे इतका सुंदर पद्धतीने बनवलेला आहे आणि नेहमीच ते प्रत्येक वर्षी ते काहीतरी वेगळंच देखावा तयार करत असतात आणि इतरांना त्यांच्या देखाव्यातनं काहीतरी शिकायला देखील मिळतं असं म्हणता येईल आपल्याला. कॅमेरामन सुयोग पवारसह अभिलाष डावरे, PV news, Badlapur.